नमस्कार परभणीकरांनो आणि तमाम महाराष्ट्रातल्या माणसांसाठी, लोकांसाठी आणि रयतेसाठी एक खूप चांगली गोष्ट आहे. ज्या पद्धतीने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये नागराज दादा मंजुळे सारख्या एका दिग्दर्शकानं आपल्या मेहनतीच्या जोरावर आपलं नशीब आजमावलं आणि या तमाम मराठी माणसांसाठी एक नव्हे दोन नव्हे चित्रपटाची एक श्रृंखला या ठिकाणी उभी केली होती. फॅन्ड्री असो, नाळ चित्रपट असो की अलीकडचा आर्ची आणि परशा हे जे काही पात्र फेमस झाले या महाराष्ट्रामध्ये, तो सैराट नावाचा चित्रपट या ठिकाणी फेमस करणारे आमचे नागराज दादा मंजुळे. परंतु परभणीकरांना एक आनंदाची गोष्ट का म्हणतोय, याच परभणी जिल्ह्यामध्ये बरेच लोक मागास मागास म्हणून आमच्या परभणी जिल्ह्याला हिनवायचे, पण याच परभणी जिल्ह्यामध्ये एक झरी नावाचं गाव अवघ्या दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आणि या झरी नावाच्या गावामध्ये सर्वसामान्य एका कुटुंबामध्ये जन्माला आल्या आला एक पोरगं. बिकट परिस्थिती, आर्थिक परिस्थिती कुठली नाही, कुठलं राजकीय पाठबळ नाही, शैक्षणिक पात्रता फारशी नाहीये, परंतु तरी सुद्धा एवढं कमी वयामध्ये त्या माणसानं आकाशाला गवसणी घालण्याचं सामर्थ्य स्वतःमध्ये बघितलं आणि मनगटामध्ये ती ताकद निर्माण केली आणि यूट्यूबच्या माध्यमातून त्या व्यक्तीनं सामाजिक विषयावर पहिला एक चित्रपट बनविला. चित्रपटाचं नाव मी तुम्हाला सांगणारच आहे, पण हा चित्रपट नेमका काय आहे तर ह्या चित्रपट आहे एका गावामधल्या गंगूची आणि गंगूचा पती पांडू यांची ती कथा. गंगूचं निधन झाल्याच्या नंतर तिच्या प्रेमाच्या विरहामध्ये जगणारा हा पांडू गावात वाटेल ते काम करायचा आणि आपल्या पोटाचे त्या ठिकाणी खळगी भरायचा. परंतु खळगी भरत असताना गावातला कोणत्याच व्यक्तीला कामासाठी तो नकार देत नाही, पण काम करत असताना गंगूच्या विरहामध्ये जगताना त्या पांडूला एक व्यसन जडलं, ते म्हणजे मद्याचं, आपल्या भाषेत दारूचं हे व्यसन जडलं. व्यसन करता करता गावची कामं करू लागला, पण काळाचा घात झाला. काळाचा घात असा झाला, तुम्हाला माहिती आहे व्यसन कुठलंही चांगलं नाही. हे व्यसन म्हणजे यम लोकापर्यंत पोहोचविण्याचं एक माध्यम आहे आणि असंच दारूचं व्यसन पांडूला लागलं. पांडू गंगूच्या विरहामध्ये जगायला लागला आणि जगता जगता दारूला जवळ केलं. आता आयुष्यामध्ये दारू ही त्याची मैत्री जमली, परंतु दारूनं सुद्धा आपला त्या ठिकाणी काळाचा महिमा दाखवता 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 त्या गंगूच्या विरहामध्ये एक दिवस हा पांडू फुल नशेमध्ये टल्ली होऊन झाडाखाली बसला आणि बसल्याच्या नंतर डोळा लागला आणि आयुष्याचा कायमचा त्याचा डोळा लागला. म्हणजे दारू कशा पद्धतीने माणसाचा हळूहळू त्या ठिकाणी घात करते आणि माणसाला एक दिवस कसं नष्ट करते ते या चित्रपटातून दाखवलेलं आहे. आणि या चित्रपटाचं नाव आहे गंगू गंगू गंगू. आणि ह्या गंगू नावाचा चित्रपट बॉलिवूडमधल्या एखाद्या दिग्दर्शकानं, साऊथमधल्या एखाद्या दिग्दर्शकानं किंवा एखाद्या बड्या मोठ्या नेत्यानं, बड्या मोठ्या एखाद्या दिग्दर्शकानं चित्रित केलेलं नाही. हा गंगू नावाचा आणि पांडूची कथा हा चित्रपट दिग्दर्शित केलाय परभणी जिल्ह्यातल्या झरी नावाच्या गावातल्या आपल्याकडं लखन धोत्रे नावाच्या एका पोऱ्यानं. लखन धोत्रे आज हे नाव जरी आपल्याला ऐकायला सर्वसामान्य वाटलं ना, हाच लखन धोत्रे परभणीचा लकी धोत्रे असल आणि नक्कीच हा सिनेमा त्याच्या आयुष्यातला लकी सिनेमा असणार आहे. म्हणून हा जर चित्रपट पाहायचा असेल तर तुम्हाला कोण्या सिनेमात जाऊन हजार कोण्या सिनेमात जाऊन तुम्हाला शंभर दीडशे रुपये खर्चाची गरज नाही. हा सिनेमा पाहण्यासाठी कोणाला तुम्हाला कोण्या ओ टी टी चॅनलवर जाण्याची गरज नाही. हा सिनेमा मोफत आहे, तोही तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या यूट्यूबमध्ये. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला गंगू नावाच्या चित्रपटाचं टायटल टाकावं लागेल. नसल तर या कोपऱ्यामध्ये नाव आहे बघा लकी धोत्रे, हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब केलं की तुम्हाला गंगू नावाचा हा चित्रपट तुम्ही बघतच असाल. तसं अकरा जुलैला तो रिलीज झालाय, पण मी सांगण्यात तुम्हाला वेळ झालाय का, कारण चित्रपट मी बघितलाय. बघितल्याच्या नंतर अंतिम क्षणाला माझ्या अंगावरती सुद्धा काटे उभे राहिले, म्हणून ती कथा एवढी मनाला भावली. आणि मी जिथं कुठं लख लखन धोत्रे असेल म्हणजेच आपला परभणीचा लकी, म्हणजेच आपल्या परभणीचा नागराज दादा मंजुळे, जिथं कुठं असेल त्याला मी म्हणणार की लकी अजून एक असा सामाजिक विषयावर बाबा चित्रपट बनव. कारण कुठल्याही प्रकारे चित्रीकरण करण्याचं साधन नाही ना, कोणता ड्रोन कॅमेरा आहे, अजय अतुल सारखे कुठले संगीतकार नाही आहेत, कुठले गायक नाही आहेत, केवळ मोबाईलच्या सहाय्यानं अप्रतिम असं अप्रतिम डोळ्याचे फाडणं पेरणारे त्या ठिकाणी सीन त्या ठिकाणी घेतलेत. आणि हा वीस मिनिटाचा एक प्रेमाच्या विरोधात जगणाऱ्या पांडूचा जो काही कथानक चित्रपट आहे तो आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन आलाय. त्या व्यक्तीचं नाव आहे लखन धोत्रे, अर्थात लकी धोत्रे. पाहायला विसरू नका. आणि हो, मी सांगत असताना ताबडतोब युट्यूब चॅनलवर जाऊन कोणी गंगू स्टोरी टाकत असेल तर आवर्जून गंगू येणारच, पण गंगू बरोबर आपला लकी सुद्धा येणार. आणि लकी आला म्हणजे लकी धोत्रे नावाचं युट्यूब चॅनल आलं, त्याला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपली माणसं मोठी करायला शिका. झारखंड असेल, बिहार असेल, इथले लोक मराठी माणसांवर नेहमी गरळ ओकत असतात, पण त्या लोकांवर आपण भुंकण्यापेक्षा अशा गोर गरीब पोरांनी मेहनतीच्या जोरावर असे चित्रपट तयार केलेत. यांचे चित्रपट बघा, लाईक करा, कमेंट करा आणि त्याला त्याच्या कामामध्ये पाठबळ देण्याचा प्रयत्न करा. याच माणसांना पुढे करा. हीच ते युपी बिहारच्या लोकांच्या कानाखाली सनसनीक एक चपराक आहे पोरो. म्हणून आपली माणसं मोठी करायला शिका. साऊथचे कुठल्या आणि कुठल्या लिंकचे चित्रपट पाहण्यापेक्षा आपल्या माणसाचा चित्रपट वीस मिनिटं त्या माणसाला वेळ द्यायला काय अडचण आहे. कारण हाच लकी एक दिवस काय सांगू, या परभणीमध्ये सुद्धा आर्थिक परिषदासारखा एखादं पोरगा असेल आणि त्याला पाहता पाहता लकीची नजर त्याच्यावर पडली, त्याला जर चित्रपटात घेतलं तर भविष्यामध्ये लकीच्या हातून सुद्धा सुप्रसिद्ध असे सिने अभिनेते घडून जातील, घडू शकतात. मग काय सांगू, आपल्याच मातीतलं एखादं पोरग हिरो होऊ शकतो, त्याच्यावर लकीची नजर पडायला पाहिजे. पडली की ते पोरग लकीसाठी लकी झालं समजून घ्या. म्हणून जास्त वेळ घेणार नाही, पण तो कृपया सर्व प्रेक्षकांना, मायबापांना, पोरांना विनंती आहे की बघा एकदा, घरच्या आई वडिलांना, आजी आजोबांना दाखवण्यासारखा सिनेमा आहे. कुठलीही अश्लीलता नाही किंवा कुठलेही नाच गाणं नाही, परंतु मनाला भावेल असा चित्रपट एका खेड्यातल्या पोरानं जर केला असेल तर विचार करा, शिक्षणाची गरज नाही, पैशाची गरज नाही, कुठलीच गरज नाही, फक्त आपल्याकडे इच्छाशक्ती पाहिजे. इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे लखन धोत्रे, चॅनल लकी धोत्रे. धन्यवाद.